नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सप्टेंबर महिना उजाडलेला आहे. कांदा बाजारभावाला अजूनही म्हणावी अशी तेजी आली नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी बाजारभाव 2500 ते 3000 पर्यंत जाऊ शकतात. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. याच्यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, पनवेल असेल, चंद्रपूर असेल, सातारा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट सर्वात आधी एका क्लिकवर चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वाधिक बाजारभाव जो आहे चंद्रपूर या ठिकाणी 3000 रुपये, तसेच महाराष्ट्रात सरासरी 1500 ते 2200 रुपयाच्या घरात आजचा कांदा बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया कांदा मार्केटविषयीची लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजार थोडासा कमी झालेला होता, परंतु आता कांदा बाजारभाव सारवायला सुरुवात झाली आहे. चला बघूया. पहिलं मार्केट लासलगाव मार्केट 13,700 क्विंटल वकलले, 500 ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 20.5 रुपये लासलगाव येथील टॉप क्वालिटीचा आजचा कांदा मार्केट आहे. मुंबई मार्केट 13,300 क्विंटल वकलले, 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर 15 ते 20 रुपये मुंबई येथील टॉप क्वालिटीचा कांदा आजचा मार्केट रेट आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये मुंबईमध्ये चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. अहिल्यानगर 18,026 क्विंटल अवकाळले, 300 ते 2091 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर 3 रुपये ते 20.9 रुपये अहिल्यानगर येथील टॉप क्वालिटीचा कांद्याचा आजचा दर आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर 15,580 क्विंटल अवकाळले, 1000 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर 10 रुपये ते 23 रुपये सोलापूर या ठिकाणी. चंद्रपूर 300 क्विंटल अवकाळले, 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर 15 ते 30 रुपये चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी बघा. अहिल्यानगर 1500 ते 2000, त्याचबरोबर चंद्रपूर 3000 रुपये, धुळे 1200 ते 1500 रुपये, कोल्हापूर 2000 रुपये, पुणे 2100 रुपये, पुणे 1600 रुपये, नाशिक 1500 ते 2000 पर्यंत बाजारभाव आहे. मुंबई 1600 ते 1800 1900 रुपये सरासरी दर आजचा कांदा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघा, पुणे 2100, सातारा 2300 रुपये, सोलापूर 2250 रुपये, ठाणे 1200 रुपये, त्याचप्रमाणे सातारा 1500 ते 2300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सांगली 1800 ते 2000. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.